सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर हिंगणा या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला असून येत्या दहा दिवसात कांदा पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यात कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक दोन हजार एकशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक चारशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे खेड चाकण. आवक तीन हजार तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक सात हजार तीनशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला मार्केट. आवक आठशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे वडगाव पेठ. आवक दोनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक सात हजार सहाशे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक सात हजार सातशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे बारा रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे लाईव्ह कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील.